रामकृष्ण हरी, नर्मदेहर. नर्मदा परिक्रमा गौरीताई गंगावणे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर सर्वप्रथम सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज या विषयावर चर्चा करणार आहोत की आता काही दिवसातच म्हणजे आज कोजागिरी पौर्णिमा आहे. बऱ्याच जणांनी आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संकल्प घेतलेला असेल नर्मदा परिक्रमाचा, त्यांनाही माझ्याकडून शुभेच्छा की तुमची नर्मदा परिक्रमा चांगली सफल हो. दुसरा विषय म्हणजे नर्मदा परिक्रमा करत असताना परिक्रमावासियांनी कोणते नियम पाळले पाहिजे, काय अटी आहेत, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा संदेश आहे. आणि जे कोणी आता नवीन नर्मदा परिक्रमा करणार आहेत, ज्यांना कोणाला संत गजानन महाराजांच्या आश्रमामध्ये ओंकारेश्वरमध्ये राहायचं असेल, एक ते दोन दिवसाची त्या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी मोफत सेवा दिली जाते, तर ती सेवा घ्यायची असेल तर कोणती कागदपत्र आवश्यक आहे? तर सर्वात प्रथम म्हणजे Aadhaar card, PAN card, passport साईजचे फोटो, त्यानंतर लागणार आहे आपला रहिवासी दाखला आणि दुसरं म्हणजे संमतीपत्र. तर संमतीपत्र म्हणजे काय, तर मी माझं हे हे नाव, मी या गावचा रहिवासी असून मी माझ्या परिवाराच्या परवानगीने आणि गावकऱ्याच्या परवानगीने निघालेलो आहोत, अशी नगरसेवकांची किंवा तुमचे तुमचं ग्रामपंचायत असेल तर सरपंचाकडून सरपंचाकडून किंवा नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल तर नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्याकडून तुम्ही स्टॅम्प घेऊन सिग्नेचर घ्यायची. आणि सर्वात प्रथम म्हणजे घरच्यांच्या परवानगीशिवाय सर्वांनी निघणे. आता बरेच जण काय असतात, परिक्रमेची खूप आवड असते, घरचे पाठवत नाही, कारण कोणाचं वय झालेलं असतं, कोणी तरुण असतं, तर घरच्यांच्या पाठीमागची जबाबदारी असते, घरच्यांना चिंता पडते, मग वय झाले कसं पाठवायचे, एवढा मोठा लांबचा प्रवास आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही घरच्यांच्या परवानगीशिवाय निघू नका. जेव्हा घरच्यांची संमती असेल तेव्हाच तुम्ही परिक्रमासाठी निघा, अन्यथा तसं निघू नका. कारण की खूप काही घटना घडतात, तिकडं कोणीही नसतं, प्रत्येकजण प्रत्येकाला पडलेलं असतं, त्याच्यामुळे सर्वांनी घरच्यांच्या परवानगीशिवाय निघा. आणि सर्वात प्रथम सांगेल की जे कोणी मोबाईल घेत, आता बरेच जण असतात की आम्हाला साधना करायची आहे तर आम्ही मोबाईल वगैरे घेणार नाही, तर मोबाईल अत्यंत गरजेचा आहे, तुम्ही यूज नाही केला तरी चालेल. थोडक्यात घरच्यांचा कॉन्टॅक्ट राहील एवढा तरी तुम्हाला तो यूज करावा लागेल, जेणेकरून काही अडचणी येतात, कोणता वेळ कसा वाईट प्रसंग चांगला प्रसंग येईल सांगता येत नाही. तर आपण या विषयाकडे वळणार आहोत की नर्मदा परिक्रमा करत असताना नियम आणि अटी काय आहेत. तर सर्वात प्रथम ओंकारेश्वर जर ओंकारेश्वरमधून जर तुम्ही परिक्रमा करत असाल, सर्वात प्रथम हे सांगायचे की संत गजानन महाराजांच्या जर आश्रमात तुम्ही थांबलेले असाल तर ज्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे त्या दिवशी तुम्ही काय करायचे, तुमची बॅग वगैरे जी असेल ती गोमुख घाटावर घेऊन यायचंय. बरेच परिक्रमावासी काय करतात की संकल्प घेतात आणि पुन्हा आश्रमामध्ये जातात, मग ती बॅग घ्या बॅग घेऊन परत परिक्रमा सुरू करतात. तर अशाने तुमची नर्मदा परिक्रमा आहे ती खंडित होऊ शकते. तर त्याच्यामुळे काय करायचं, तुम्हाला जर ज्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे त्या दिवशी तुम्ही काय करायचं, ती बॅग वगैरे सगळं जे सामान असेल तुमचं गोमुख घाटावर घेऊन यायचं आणि पहिल्या दिवशी जो आहे संकल्प घेतला की आपल्या वाटेने निघायचं. मग पहिला दिवस बरेच जण विचारतात की आम्ही मैयाच्या किनाऱ्याने चाललं पाहिजे की रोडने चाललं पाहिजे. ज्याचा ज्याचा प्रश्न आहे, पण सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगेल की दुसऱ्या दिवशी आपल्याला किनारा लागतोच मोरटक्कापासून. तर दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला किनारा लागतो, तर पहिल्या दिवशी जाऊ नये मला तरी असं वाटतं, कारण मी गेलेले नाही. शेवटी ज्याच्या त्याचा मनाचा प्रश्न आहे. पहिल्या दिवशी तुम्ही रोडने प्रवास करू शकता. आणि नियम अटी जर सांगायच्या म्हटल्या तर आपण परिक्रमात आहोत. नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेतल्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची नाही. एखादं झाड असेल, झाडाभोवती प्रदक्षिणा घालायची नाही. एखादं मंदिर असेल, आपल्याला सवय असते बघा, महादेवाच्या मंदिरात गेलं किंवा हनुमंतरायाच्या मंदिरात गेलं, कोणत्याही मंदिरात गेलं आपण दर्शन घेतो आणि मंदिराला प्रदक्षिणा घालायची. आपण परिक्रमेत असतो, त्याच्यामुळे नर्मदा परिक्रमा करताना लक्षात ठेवायचं, आपण घालिंग लोटांगण वंदिन चरण जे गोल प्रदक्षिणा घालतो, स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची नाही, मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायची नाही, कोणत्याही झाडाला प्रदक्षिणा घालायची नाही. संतांचं, एखाद्या संन्यासी महाराजांचं संतांचं दर्शन घ्यायचं असेल तर लांबून दर्शन घ्यायचं. महिलांनी तर लांबूनच दर्शन घ्या, चरण स्पर्श करण्यापेक्षा, कारण मी जे आहे मला जे सांगण्यात आलेलं आहे मी लांबूनच दर्शन घेते. किंवा एखाद्या, त्यामुळे जेवढं लांबून दर्शन घेता येईल तेवढं लांबून दर्शन घ्या. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आज्ञेशिवाय फूल आणि फळं तोडायचं नाही परिक्रमामध्ये असताना. कोणते आपण काय करतो, फूल दिसलं की मैयाच्या चरणी व्हायचं म्हणून फूल पटकन तोडतो, फळं पटकन तोडतो. तर फूल आणि फळं तोडायची नाही. जर खूपच गरजेचे असेल तर त्या फुलाची आणि फळाची क्षमा मागायची आणि मग ते फूल आणि फळ जे असेल ते तोडायचं, अन्यथा तसं तोडायचं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आश्रमामध्ये गेल्यानंतर आता आपल्याला माहिती आहे, एखादं गाव असेल, एखाद्या गावात आपल्याला जर आज आश्रमामध्ये मुक्कामी राहायचं असेल किंवा दुपारचं भोजन प्रसादी करायचं असेल तर काय करायचं, परिक्रमेमध्ये असताना आपण एखाद्या आश्रमात गेलो, आपल्याला माहिती आहे आपण नर्मदा परिक्रमा करतोय, आपला आश्रमावर जाण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. आपण काय करतो, आता आपल्याला सवय झालेली आश्र असते आश्रमामध्ये जायची, आपण काय करतो, धडकन आश्रमामध्ये घुसतो, पटकन आश्रमात गेलं की आसन दिसलं की आसन लावतो, नळ दिसलं की तिथं जाऊन पटकन कपडे धुतो, जे काय असेल ते. पण हे करण्यापूर्वी काय करायचं, आपण आश्रमात गेल्यानंतर आपल्याला कोणी अडवणार नाही कोणत्या गोष्टी करण्यापासून, पण आपले काय जे नियम आहेत, जे काय आपलं बोलणं आहे, आश्रमात जे एखादे महाराज असतील किंवा कोणी परिक्रमावासियांची सेवा करणे गावातले कोणी असतील, तर त्यांना काय म्हणायचं, नर्मदेहर महाराजजी आम्ही आत येऊ शकतो का, आम्हाला या ठिकाणी सेवा भेटू शकते का राहण्याची. तुम्हाला ते मनाई करणार नाही, पण जो एक विचारण्यात आदर असतो ना तो खूप छान असतो, म्हणजे त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही चांगलं वाटतं. एखाद्या आश्रमात गेलं त्यांना विचारायचं, आज आम्हाला इथे राहण्याची व्यवस्था होईल का, हम यहाँ आज रुक सकते हैं क्या, हमारी सेवा आम्हाला आज इथे थांबण्याची परवानगी भेटेल का? मग ते सांगतील इथे ते जा महाराजजी, हम तिथं नळ दिसतोय, मग आपण जा जातून पटपट कपडे धुतो. मग पाणी असतं एखाद्या आश्रमात नसतं, विचारायचं कपडे धुवायचे ते तिथलं आम्ही पाणी वापरू शकतो का? असे जे काही नियम आहेत, अटी आहेत आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर ते आपण विचारायचे. आता काय होतं, <clears throat> प्रत्येक आश्रमामध्ये आता परिक्रमावासी खूप वाढलेले आहेत. दसऱ्यापासून तर निघतातच, पण जी कार्तिक एकादशी होते, देवउठणी एकादशी, त्याच्यानंतर खूप परिक्रमावासी वाढतात. मग काय करायचं, आपण एखाद्या आश्रमात गेलं की एकटेच महाराज जे असतात सेवा देणारे, किंवा दोघं असतील, एक दोघं जण असतील, मग यांना चाळीस पन्नास माणसांचा स्वयंपाक करायला लागतो, सकाळचा, दुपार दुपारचा आणि संध्याकाळचा. मग अशा वेळी काय करायचं, आपण आपण ज्यांची सेवा घेतो, आपण एखाद्याचं खातो, आश्रमांमध्ये खातो, कोणी आपल्याला रस्त्याने बोलत असेल, मग ती सेवा कशी फेडायची? बरेच जण म्हणतात ना, आपण सगळ्यांचं पुण्य घेतो परिक्रमेमध्ये, मग आपलं पुण्य सगळं वायाला जातं. मग ते काय करायचं, सेवा गेली ना की सेवा द्यायची आपण त्या ठिकाणी. एखाद्या आश्रमात गेलो, एखादे महाराज जे असतात, आपण जरी चालून आलो तरी काय करायचं, महाराजजी हम आपको कुछ मदत करते कर सकते क्या? मग कणिक मळून द्यायचं, चपात्या असतील चपात्या लाटून घ्यायच्या, काय भाजी कापायचं काम असेल, काही ना काहीतरी सेवा करण्याचं काम घ्यायचं. कुठं घाण दिसत असेल तर ते आश्रम झाडून काढायचं किंवा पुढचं अंगण झाडून काढायचं, कोणत्या नाही कोणत्या रूपात ती सेवा करायची. ते तर तुम्हाला नाहीच करू देणार सेवा, पण आपले एक कर्तव्य असतं की महाराजजी हम सेवा कर सकते है क्या, त्यांना आनंद वाटतो. ते तर तुम्हाला करूच देणार नाही, पण आपण विचारायचं काम आहे. काय काय ठिकाणी काय होतं की सदावर्त असतं, मग आपण वीस बावीस किलोमीटर चालून येतो. सदावर्त म्हणजे काय, ते आपल्याला शिदा देणार आणि आपण ते बनवून खायचं. मग अशा वेळी काय होतं, आपण काय करतो, आपण पाच सहा लोकांचा, दुपारची वेळ असेल किंवा संध्याकाळची वेळ असेल, पाच सहा लोकांपुरता आपण बनवतो. मग काय होतं, अचानक कोणीतरी मागून पाच सहा जण येतात, मग आपल्याला त्यांचंही बनवायला लागतं, मग आपल्याला थोडीशी चिडचिड होते. तर चिडचिड न करता व्यवस्थित संयम ठेवायचा आणि पाच लोकांचं म्हटलं की आपण समजून जायचं की दहा लोकांचं आपण जे भोजन प्रसादी असेल ती बनवून बनवायची. त्यानंतर दुसरा नियम असा आहे, आपण भोजन प्रसादी करत असताना, म्हणजे मी हे का तुम्हाला सांगते, आता बरेच लोक मला म्हणतील की तुम्ही काय ज्ञान देत बसलेत, तर माझा हा अनुभव आहे स्वतःचा. मी हे जे बघितलेलं आहे, जे पहिल्यांदा परिक्रमा करतात, मग आपण काय करतो आश्रमात असे वेगळे काय हे केलं वागलो तर मग ते नावं ठेवतात आपल्याला. आणि जास्तीत जास्त म्हणलं की मग महाराष्ट्रालाच काय झालं की महाराष्ट्रवाले लोक असं करतात. म्हणजे बऱ्याच नर्मदा खंडामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या माणसांची जी काय आहे ते असं बोललं बोललं जातं. त्यानंतर आपण भोजन प्रसादीला बसलो तर भोजन प्रसादीला बसल्याच्या नंतर असं नाहीये संन्यासी आश्रमामध्ये असं आढळून येतं किंवा अन्य आश्रमामध्ये आढळून येतं, आपण भोजन प्रसादी करत असताना आपला डावा हात आपण ताटाला लावायचा नाही, उजव्याच हाताने जे काय असेल ते भोजन ग्रहण करायचं. त्यानंतर दुसरा नियम असा आहे की आश्रमामध्ये गेल्यानंतर आपण कसं आपल्या घरी म्हणतो किंवा एखाद्या भंडाऱ्यात गेल्यानंतर एक चपाती द्या, चपाती घेत असताना आपण जे कोणी व्यक्ती देत असेल त्यांना आपला हात लागता कामा नये. ते वरून टाकत असतील, आपण असं झेलायचं. आपण जर म्हणलं थोडीशी भाजी द्या, तर भाजी देताना ते पूर्ण टाकतात. आपला स्पर्श त्यांच्या बकेटला, पातिल्याला किंवा पळीला किंवा त्यांना झाला नाही पाहिजे. आपण असं हे नियम लक्षात ठेवा. असे नियम कोणी बारीक सांगत नाही. तुम्हाला तिथे गेलं ना की मग हे समजतात. मग आपण याच्या विरुद्ध वागलो ना, हात लावला किंवा ताट खडखड वाजवलं किंवा जेवण करत असताना बडबड केली, मग आपणच बोलणे खातो. बोलणी खातात बरेचसे परिक्रमावासी आहेत, बोलणी खातात. काहींना माहीत नसतं. ज्यांना माहीत नाही त्यांना मी हा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तिसरी गोष्टमध्ये आपण एखाद्या आश्रमामध्ये गेलो, आश्रमात गेल्याच्या नंतर आता थंडीचे दिवस असतात, थंडीचे दिवस असतात तर मग काही आश्रम गावांमध्ये काही आश्रम असतात, मग कोणी जे दानशूर असतील त्या ठिकाणी ब्लँकेट देतात, म्हणजे यूज अँड थ्रो आश्रमातच ठेवायचं ते. आपण आता समजा एखाद्या आश्रमात गेलो, आसन टाकतो, आसन टाकल्यानंतर आपण काय करतो, तिथलं यूज करतो. काय काय जण ते बॅगेत घालून येतात. तर असं कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नका. तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये भरपूर दानशूर आहेत, भरपूर जण तुम्हाला खा खाण्यापिण्यापासून ते प्रत्येक गोष्टी वापरण्या वापरण्या ज्या ज्या आहेत त्या तुम्हाला देत राहतात. एखाद्या आपण आश्रमामध्ये गेलो, आश्रमात गेल्याच्या नंतर आसन टाकतो, आसन टाकल्यानंतर आपण राहतो, खातो, पितो. मग दुसऱ्या दिवशी आपण काय करतो की आसन ठेवून तसंच पळतो. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होऊ नये, असं वागू नये. त्याच्यामुळे काय करायचं, आपलं जे आसन आहे एक दो एक पंधरा वीस मिनिटं लेट होऊ द्या जायला, आपलं आसन व्यवस्थित ठेवायचं. जेणेकरून कसं बऱ्याच वेळा काय होतं की महाराष्ट्रातली लोक नावं म्हणजे बोलणी खातात. आणि काही काही असे आश्रम आहेत की त्यांना काही प्रवेशही देत नाही महाराष्ट्रामध्ये, बहुत गंदा करते असं तसं म्हणतात. पण अशी वागणूक करता वागणूक न करता आपण व्यवस्थितपणे त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. त्या ठिकाणचे नियम काय आहेत, अटी काय आहेत. आश्रमामध्ये गेल्यानंतर आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होईल असं बडबड करू नका. एकदम शांततेत जे आहे, मोठ्याने बोलायचं नाही. जास्त मोठ्याने बोलल्याने दुसऱ्यांना आपल्यामुळे त्रास होईल असं वागायचं नाही आश्रमामध्ये. त्यानंतर कोणाशी बोलत असताना हळू बोलायचं. एखादं झोपलेलं असतं, कोणी आपल्यामुळे त्रास होतो, त्याच्यामुळे आपण काय करतो, बोलणी खातो प्रत्येक वेळी. तर असे जे काही नियम आहेत ते आपण परिक्रमेमध्ये पाळायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपण सकाळ सकाळी, हा अनुभव आहे की सकाळ सकाळी जर आपण एखाद्या आश्रमातून निघालो आणि तुम्ही जर तुम्हाला जर कोणी म्हटलं की चाय प्रसादी घ्या, आणि मेन पॉईंट म्हणजे कसं होतं, काही काही जण आहेत असे महाराष्ट्रातले असतील, मध्य प्रदेश, अनेक राज्यातले असतील, तर तीन वाजता, साडेतीनला, चारला निघतात. तर असं न निघता तुम्हाला निघायचंय ना साडेपाच, पावणे सहा, सहापर्यंत निघा. पण हे तीन वाजता निघणं, चार वाजता निघणं, याच्यामुळे कसं वाईट दुर्घटना खूप घडलेल्या आहेत. रस्त्याने काय होतं की गाड्यावाल्यांना आपण दिसत नाही, त्याच्यामुळे सहा वाजता थोडंसं थोडा लाईटली अंधार असतो आणि थोडासा उजेड असतो, जास्त घाई नाही करायची.
तुम्हाला तीस चालायचे ना तर तुम्ही त्या ठिकाणी पंचवीसच चाला, पण व्यवस्थित तुमची परिक्रमा सफल झाली पाहिजे. आणि सुरुवातीला काय असतं सर्वांचं टार्गेट, तुमचं स्पीड नंतर वाढत राहतं, प-, पण सगळ्यांचं काय असतं की रोज तीस चाललं पाहिजे, पस्तीस चाललं पाहिजे, असं काही नाहीये. ज्यांना लवकर परिक्रमा करायची किंवा घरी काही काम असेल तर त्यांनी चालू शकता, पण सुरुवातीचे कमीत कमी जे पंधरा दिवस आहेत ते तरी तुम्ही व्यवस्थित नियमपणे म्हणजे नियमित चाला. म्हणजे पंधरा असेल, वीस असेल, बावीस असेल, सोळा असेल, अशा रेंजने तुम्ही चाला, म्हणजे तुमचा आपोआप स्पीड वाढेल. मग काय करतात काय काय परिक्रमावासी सुरुवातीलाच काय करतात, तीसने पस्तीसने चालायला सुरुवात करतात. मग आपल्याला चालायची सवय नाही, मग आपल्याला त्रास होतो, गुडघे दुखतात, पाय दुखतात. मग काय करतात काही काही परिक्रमावासी रिटर्न येतात. त्याच्यामुळे काय करायचं, असं नाही की तुम्ही तीसच चाललं पाहिजे. सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही तीस चाललं पाहिजे, हा हा अजिबात नाही. तुम्ही पंधरा चाला, वीस चाला, आनंदानं चाला, जे काय असेल क्षण तो आनंदाने तुम्ही घालवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकाळ सकाळी जर तुम्ही परिक्रमाच्या दिशेने निघालात, वाटचालीच्या दिशेने, तर जर तुम्हाला कोणी अडवलं चाय प्रसादीसाठी, बालभोगसाठी, तर कोणालाही नाही म्हणू नका. कारण एखाद्याला सकाळ सकाळ तुम्ही पहिला शब्द नाही म्हणले तर दिवसभर तुम्हाला काहीही भेटणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी बघा कोणी ना कोणीतरी काहीतरी आनंदानं सेवा देण्याचा प्रयत्न करतो ना, आपण त्यांना जर नाही म्हणलं तर त्यांच्या मनाला दुःख लागतं. त्याच्यामुळे एक का घोट व्हायना किंवा एक का घास व्हायना त्यांच्या प्र-, प्रेमापोटी आपण घ्यायचा. कोणालाही नाही म्हणायचं नाही, कोणाचंही मन दुखायचं नाही. कोणीतरी काहीतरी आशेने देतं ना, आपण जर त्यांना नाही म्हणलं की त्यांना दुःख वाटतं, कारण की ते परिक्रमा सेवा द्यायला बसलेले असतात. तर आपण त्यांची सेवा घ्यायची, फुल ना फुलाची पाकळी जी असेल त्यांची सेवा घ्यायची, सेवा घ्यायची आणि सेवाही द्यायची त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की परिक्रमा करत असताना आपण नर्मदा खंडात असं म्हणलं जातं, म्हणजे मी पण अनुभवलंय ते, आपण एखाद्या दुकानात मेडिकलमध्ये गेलो तर आपले त्या ठिकाणी पैसे घेत नाही, हॉस्पिटलमध्ये गेलो तर आपले पैसे घेत नाही, कोणतीही वस्तू आपण कोणत्याही दुकानातून घेतली तर आपले पैसे घेत नाही. पण आपलं कर्तव्य आहे, त्यांना काही काही फुकट भेटत नाही, आपणही त्यांना काही पाच दहा रुपये त्यांना दिले पाहिजे. तर अशी जे काही परिक्रमेतले नियम आहेत, अटी जे आहेत ते सगळ्यांनी पाळले पाहिजेत. आता काही जण म्हणतील तुम्ही कशाला आम्हाला फुकटचं ज्ञान देताय, आम्हाला हे सगळं माहिती. तर मी तुम्हाला ज्ञान देत नाही, मी फक्त तुम्हाला या गोष्टींपासून सावध करते की तुम्ही अशा अशा गोष्टी पाळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सांगायची झालं तर आपण एखाद्या नर्मदा किनारी जर आश्रमात, मैयाच्या किनारी जर आपण एखाद्या आश्रमात थांबलो, सकाळी उठून कसं आपण पहाटे पहाटे चार वाजता जातो स्नान करायला, तर आधी त्या आश्रमांच्या जे सेवा देणार आहेत महाराजजी किंवा कोणी गावकरी असतील तर त्यांना विचारायचं की त्याच्यात मगर आहे का, शेवटी प्राणी आहे ते हल्ला करू शकतात. तर काय करायचं, थोडंसं उजाडलं ना मग जायचं स्नानासाठी. तर अंधारात कोणी स्नानासाठी जाऊ नये. दिवसभर आपल्याला मैयाच्या किनाऱ्याने जावं लागतं, त्या ठिकाणी आपण स्नान केलं तरी चालेल. पण काय जे काय म्हणतात अति आपलं जास्त डोकं लावून गरजेचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाचच्या आतमध्येच आश्रमामध्ये थांबून घ्यायचं, पाच नंतर आश्रमात जाऊ नका, शक्यतो परत बोलणी खासाल जे काय असेल ते. तर पाच वाजेपर्यंत आश्रमांमध्ये थांबून घ्यायचं. असे जे काही आहेत नियम अटी तर मी अजून एक शेवटचा संदेश तुम्हाला देते की जर पुण्यात कोणी राहणार राहत असेल किंवा अनेक म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर कोणी राहत असेल आणि ज्यांना कम्फर्टेबल अशी बॅग पाहिजे असेल, ट्रेकिंग बॅग, तर पुण्यामध्ये ॲडव्हेंचर म्हणून एक ट्रेकिंग बॅगचं शॉप आहे भवानी पेठेमध्ये. जर कोणाला बॅग पाहिजे असेल तर त्यांच्याकडे ते ऑनलाईनही तुम्हाला घरपोच सेवा देतात. तर मला नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. व्यवस्थित कम्फर्टेबल अशी बॅग आहे ती, कारण की आपल्या चार ते पाच महिन्याचा प्रवास आहे, व्यवस्थित आपल्याला चालता येईल असं व्यवस्थित मेंटेन सामान राहण्यासाठी ती बॅग एकदम कम्फर्टेबल आहे, जी मी यूज केलेली आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल. तर असे जे काही परिक्रमेतले नियम आहेत, अटी आहेत, कोणालाही उलटं वगैरे बोलायचं नाही, व्यवस्थित जे काय असेल तो राग तो सहन करायचा, कारण की आहे त्या परिस्थितीत कसं राहावं हीच नर्मदा परिक्रमा शिकवते. तर चला पुनश्च एकदा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून पूर्ण नर्मदा मैयाच्या भक्तांना आणि सर्वांना कोजागिरीच्या पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मी पण येते तुमच्यासोबत नर्मदा पायी परिक्रमेसाठी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी पण संकल्प घेणार आहे. तर पुन्हा जे कोणी असतील तर त्यांना पुन्हा एकदा माझ्या परिक्रमेची व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आजसाठी एवढंच, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.